अडचणी काय आहेत, प्रश्न, समस्या?
फक्त मेन पाणी, बाकी नाही काय.
पाणी. किती दिवसाला पाणी येते?
हा तीन तीन दिवसांनी पाणी येते, काय करायचं? मेन पाण्याची आवश्यक आहे.
की लोकशाही म्हणजे अशी की त्याला ज्याला निवडून दिलं की तो एकदा निवडून दिलं की तो परत इकडे येत नाही. आलं का लक्षात तुमच्या? परत येतच नाही तो परत, म्हणजे तो बघतच नाही इकडं की पाठीमाग काय चाललं आणि काय नाही, लोकांची परिस्थिती काय आहे पाणी सगळं म्हणून फिरावं लागते लोकांना, बाया माणसांना.
बरं का, पण तसे झाल्या तशा सुधारणा अजून तिकडं काय अजून झालेल्या नाहीत बरं का. ते दहा वर्ष झालं टाकी पाण्याची आहे ना, दहा वर्षे बांधून ठेवली, पण तिचं अजून सप्लाय काही चालू नाही. सगळं क कनेक्शन वगैरे आणून दिलेलं आहे.
नमस्कार, मी राकेश सूर्यवंशी. आपण पाहता LokRaja बातमी समतेची. तर मंडळी, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाची रणधुमाळी सुरू झालेली आहे. तर याच सगळ्याच्या अनुषंगानं आपण आलेलो आहोत उरुळी देवाची फुरसुंगी नगरपालिका मतदारसंघामध्ये. आपण सध्या आहे बेकराई बसस्टँडच्या जवळ. तर नेमकं लोकांच्या समस्या काय आहेत, लोक या निवडणुकीकडे कसं बघतायत आणि नेमकी हवा कोणाची आहे, जनतेचा कौल कोणाकडे आहे, या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर चला, काय सध्या हवा कोणाची आहे आता?
असं काय सांगता येत नाही, तसं सांगता येत नाही.
हा बरं, आपले
कारण स ते द सचिन धुमाळ आपलं सण ते सचिन धुमाळच आहे ना, हां, त्या सध्या जी हवा आहे.
बरं आपले प्रश्न काय आहेत नेमके, समस्या? आता एवढ्या वर्षानंतर निवडणूक आल्या, सात ते आठ वर्षानंतर स्थानिक
समस्या अशी की पाण्याची, लोकांना पाणी नाही टायमिंगला, दोन दोन तीन तीन दिवस पाणी येत नाही. बाकी काय, आणि रोडची बी परिस्थिती फार बिकट आहे.
काय वाटतं तुम्हाला, कोण सगळीकडे तुमचं काम करेल आता?
आता असं वाटतं की बापू शिवतारेचं चाललं आहे, म्हणजे जोरात आहे शिवसेनेबाबतीत.
बाकी आता म्हणजे महायुतीकडून म्हणता तुम्ही,
हां, महायुती.
तुम्हाला
महादेव मारुती गुरव मंदिराचे पुजारी.
काय आपल्याला काय वाटतं सध्या आता हे नगरपालिका निवडणुका आल्या आहेत, मागच्या काही काळामध्ये आपला भाग महापालिकेमध्ये पण समावेश झाला होता, तर आपल्याला काय वाटतंय कुठलं योग्य आहे?
हां हां. स समाविष्ट झाला होता बरं का, पण तसे झाल्या तशा सुधारणा अजून तिकडं काय अजून झालेल्या नाहीत बरं का. ते दहा वर्ष झालं टाकी पाण्याची आहे ना, दहा वर्षे बांधून ठेवली, पण तिचं अजून सप्लाय काही चालू नाही. सगळं क कनेक्शन वगैरे आणून दिलेलं आहे. पण असा एक पापडे वस्तीच्या लोकांचा पाण्याचा प्रॉब्लेम आहे. तर हा दहा वर्ष झाले गेले, अजून तो तसाच पडलेला आहे. आणि बाकी रस्त्यांचं थोडं इथं पुढं नियोजन नाही, थोडा रस्ता दाबला गेला आहे. तो ह्याच्याकडं महानगरपालिकेचं लक्ष नाही आहे.
नाही, आता नगरपालिका निवडणूक आहेत ना सध्या, आता नगरपालिका नगराध्यक्ष असं तुम्हाला काय वाटतं कोण व्हायला पाहिजे?
लक्ष दिलं. हां, हो हो हो. म्हणजे कोण म्हणजे नक नक्की?
म्हणजे नगराध्यक्ष आता परत उमेदवार आहेत ना, महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, नगरसेवक असतील, तर तुम्हाला काय वाटतं की हा माणूस नगरसेवक झाला पाहिजे?
हां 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 हां. आता कोण कोण उभं आहे ते मला नाही सांगता येणार, पण साधारण बी जे पीचं तर काम चांगलं आहे.
बरोबर.
हां, असं आहे. त्यामुळं त्यांचाच होणं आता गरजेचं आहे.
तर आता ही जी निवडणूक आहे ती ती कोणत्या मुद्द्यावर होईल तुम्हाला असं वाटतं की बाबा हा मुद्दा निवडणुकीमध्ये महत्त्वाचा असेल?
हा निवडणुकीमध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, आता हे गेले पाच वर्ष काय पाच दहा वर्षे ना इथं नगरसेवक नाही, त्यामुळे इतकी इथं दुरावस्था आहे की रस्त्याचे खड्डे बुजवत नाहीत पावसाळ्यामध्ये, रस्ते नीट नाहीत, कुठं दाबले गेलेत, अतिक्रमण आहे इथं रस्त्यामध्ये. संध्याकाळी येऊन बघा तुम्ही, इथं रस्त्याने चालता येत नाही, एवढं ट्रॉफिक जाम होतं. तर म्हणजे हे एवढं हेच ह्याच्याकडं नगरपालिकेचं लक्ष नाही आहे, महानगरपालिकेचं. तर त्या अधिकाऱ्यांनी ह्याच्यावर थोडं लक्ष दिलं पाहिजे की तुम्ही संध्याकाळी सात वाजता इथं एक बघा काय परिस्थिती काळेपडळची. हा मेन प्रश्न आहे. आणि हा रस्ता आहे तो रेल्वे गेटला गेला पाहिजे. <clears throat> हा मेन म्हणजे हा रस्त्यांचा प्रॉब्लेम हा तिथपर्यंत गेला आणि हा रस्ता पुढंच थांबलेला आहे, तो दाबला गेला आहे, तो काही वर्षे अजून तो रस्ता तसाच आहे, तो तिथंच तिथून पुढं गेला पाहिजे, रेल्वे गेटला गेला पाहिजे. मेन हा समस्या आहेत ह्या लोकांच्या.
नाव सांगा.
आनंद रामचंद्र जाधव.
सध्या आता हवा कोणाची आहे इथं?
काय कोणाचं आहे ते बोर्ड इथं लावता होता, काढला ते बोर्ड, काय माहिती बाबा.
का बरं काढला बोर्ड? तुम्हाला काय वाटते कोण नगर नगराध्यक्ष होईल?
चांगल्या गोरगरिबावर लक्ष त्यांना ठेवावं, नगराध्यक्ष होवं त्यांना, एवढीच विनंती आम्हाला, बाकी काय नाही.
तुम्हाला काय वाटते कोण व्हायला पाहिजे?
ते इथं ह्याचं काय नाव शिवाय का काय ते ते इथे ते होय काय जा मला पण डोक्यात नाही बस नाव.
बरं, इथं आपल्या अडचणी काय आहेत, प्रश्न समस्या?
फक्त मेन पाणी, बाकी नाही काय.
पाणी. किती दिवसाला पाणी येते?
हा तीन तीन दिवसांनी पाणी येते, काय करायचं? मेन पाण्याची आवश्यक आहे, मेन पामशा.
मेन पाणी समस्या.
बाकी पाणी आणि रोड, रोडचं काय नाही, पण पाणी मेन प्यायला पाहिजे पाहिजे ना.
मग तुम्हाला काय वाटते कोण करेल आता हे काम?
कोण करत करतील शिव काय आपल्या शिवसेनेचे अध्यक्ष कोण आहे ते करतील ते.
करतील का?
आमची त्यांची आशा आहे बाबा. आम्ही शिवसेना, आम्ही गावापासून पाठिंबा द्यावा शिवसेनेचा आहे आपला. शिवसेनेचा म्हणजे बाळासाहेब ठाकरेपासून हा आम्हाला त्यांची आशा आहे, त्यांना यावं आणि चांगलं गोरगरिबावर लक्ष ठेवावं, सगळं कार्य करावं, हेच बाकी दुसरं काय आहे.
तुम्हाला काय बोल
टँकर त्याच्याकडून आम्ही पाणी घेतो प्यायला.
म्हणजे इथं पाणी येत नाही का नगरपालिकेचं?
नाही नाही तर येतं आता कमी कमी दोन तीन दिवसांना पाणी येतं, दोन तीन दिवसांना पाणी येतं.
कधीपासून येत नाही?
पाणी चालू आहे परंतु तीन आणि चार दिवसांनी येतंय.
हां हां.
कसं आहे, आलं का लक्षात तुमच्या? मग लोकांची तारंबळ होती ना मग. आणि टँकर घ्यायचा म्हटलं तर पाचशे रुपयाचा टँकर सातशे ते हजार रुपये सांगतात.
मग तुम्हाला काय वाटतंय, काय नेमकं अडचणी काय, कारण काय त्याच्या पाठीमागं, काय येत नाही पाणी?
कारण काय आहे? ही लोकशाहीच म्हणायची <laughs> की लोकशाही म्हणजे अशी की त्याला ज्याला निवडून दिलं की तो एकदा निवडून दिलं की तो परत इकडे येत नाही. आलं का लक्षात तुमच्या? परत येतच नाही तो परत, म्हणजे तो बघतच नाही इकडं की पाठीमाग काय चाललं आणि काय नाही, लोकांची परिस्थिती काय आहे पाणी सगळं म्हणून फिरावं लागते लोकांना, बाया माणसांना.
मग आता ह्या वेळेस काय वाटतंय आपल्याला, बदल होईल का, परिवर्तन होईल का नाही?
बदल होईल का असं सांगू शकत नाही
दर एक मतदार म्हणून काय तुम्हीच करणार आहे बदल ना?
ना. हे बदल पण सगळी करणार आहेत का त्याच्यावर आहे ना अवलंबन. <laughs> काय सांगू शकत नाही ना.
तुम्हाला काय वाटतंय?
बदल तर व्हायला पाहिजे आपण सगळी म्हणतोय, परंतु आता एकदा उमेदवार निवडून गेला की तो परत येत नाही. म्हणजे आता मध्ये आ, खरं इथं पाणी यायचं कारण म्हणजे एकनाथराव शिंदे यांच्यामुळं पाणी आलं म्हणजे कॉर्पोरेशनचं. आलं का लक्षात? एकनाथ शिंदे किंवा हे ढमाळ, आता ढमाळ ते वरती गेले, त्याच्यामुळे त्यांनी बी सहकार्य भरपूर केलेलं आहे. अजिंक्य ढमाळ आहे त्याचे वडील, त्यांनी भरपूर सहकार्य केलेलं आहे. आता हे गणेश वगैरे आहे, पण ते आता ते त्यांचे ते पडलेले आहेत, ते ते काय सांगू शकत नाही. आता हे देवाची उरुळी आणि देवा फुरसुंगी आता नगर परिषद झाली ना, आता जे नगरसेवक निवडून येतील त्याच्यावर आता सगळं डिपेंड आहे. बाकी काय?
अच्छा, नगराध्यक्ष कोण होईल?
आता काय माहीत नाही, आम्ही इथले नाही ना.
नाही बरं, इथल्या अडचणी काय आहेत हे आपल्या हे परिसरामधले काय समस्या काय आहेत मुख्य, रस्त्याची म्हणा, पाण्याची म्हणा?
ते आम्ही इथले नाही, त्याच्यामुळे आपण नाही जाणार.
नाही नाही, तुम्ही कवापासून राहता इथं?
मी आता थो थोडे दिवस झाले, हे एक दोन महिने झाले.
किती दिवस झालं?
सचिन दशरथ चव्हाण. हां, गरीब मी. माझं नाव जे सचिन दशरथ चव्हाण. जे ना खुटवड आला पाहिजे, बरोबर, नवीन चेहरा आला पाहिजे.
आपल्या आड एरियामधल्या.
हां, करू. हां, जे हळूहळू हळू हां निवडून आले ना करू. हां, धीरे धीरे. हां, पाच वर्ष हा वेळ आहे, बरोबर आहे का? हा.